नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बावीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओची अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली सहाशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती मानवत या ठिकाणी आवक आलेली अकराशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली दोन हजार क्विंटल, जास्तीत दर सात हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे वीस रुपये क्विंटल जाते मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली चौऱ्याण्णव क्विंटल, कमीचा दर सात हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीत दर आठ हजार पन्नास रुपये क्विंटल जाते.